खाजगीपणा जपणाऱ्या अधिकारावर आधार योजनेचं अतिक्रमण होत आहे का, यासंदर्भात नियुक्त करण्यात आलेल्या घटनापीठाचा निर्णय येईपर्यंत आधार क्रमांकाशिवाय पॅन कार्ड अवैध मानण्यात येणार नाही, असं न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. आधार योजना आणि खाजगीपणा जपणारा अधिकार यासंदर्भातला मुद्दा घटनापीठाकडे सोपवण्यात आल्यामुळे आज हा मुद्दा विचारात घेतला नाही, असंही न्यायालयानं म्हटलं आहे. आधार योजनेतून कोणतीही माहिती बाहेर जाऊ नये यासाठी सरकारनं योग्य ती पावलं उचलावीत, असे निर्देश न्यायमूर्ती ए. के. सिकरी आणि अशोक भूषण यांच्या पीठानं दिले. कर्जमाफीसह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात राज्यातल्या निरनिराळ्या शेतकरी संघटनांशी चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली एका उच्चाधिकार मंत्रिगटाची नियुक्ती केली आहे. कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर, वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार, सहकार मंत्री सुभाष देशमुख, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, परिवहन मंत्री दिवाकर रावते हे या उच्चाधिकार मंत्रिगटाचे सदस्य असतील. या उच्चाधिकार मंत्रिगट सर्व शेतकरी नेत्यांशी चर्चा करेल आणि त्यांच्या मागण्यांसंदर्भात आपला प्रस्ताव निर्णयासाठी शासनाकडे सादर करेल, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. कोणतेही प्रश्न हे चर्चेतूनच सोडवले जात असतात. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर शेतकरी नेत्यांशी चर्चा करण्याची शासनाची तयारी आहे, याचा पुनरुच्चार करत शेतकरी नेत्यांनी चर्चेतून मार्ग काढावा, असं आवाहनही मुख्यमंत्र्यांनी केलं. भिवंडी महानगरपालिकेच्या महापौरपदी काँग्रेसचे जावेद दळवी यांची निवड झाली आहे. 9 सदस्यांच्या पालिकेमध्ये जावेद दळवी यांना 62 मतं मिळाली, तर प्रतिस्पर्धी भाजपाचे उमेदवार प्रकाश टावरे यांना 28 मतं मिळाली. महापालिकेत काँग्रेसचे 47 नगरसेवक निवडून आले आहेत. जहाज बांधणी आणि बंदर विकास खात्याअंतर्गत केंद्र सरकारनं गेल्या 3 वर्षात केलेली कामं तसंच आगामी वर्षात राबवण्यात येणाऱ्या योजना आणि प्रकल्प यांची माहिती आज मुंबई पोर्ट ट्रस्टच्या वतीनं देण्यात आली. सबका साथ सबका विकास या संमेलनाचं मुंबई पोर्ट ट्रस्टच्या वतीनं आयोजन करण्यात आलं होतं. त्यात यासंबंधीची माहिती देण्यात आली. तेलवाहू टँकरसाठी स्वतंत्र मार्गिका तसंच महाराष्ट्र नाविक मंडळाच्या सहकार्यानं रो-रो प्रवासी सेवा मुंबई पोर्ट ट्रस्ट सुरू करणार आहे. या कार्यक्रमाला राज्याचे गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता उपस्थित होते. स्वच्छ भारत अभियानामध्ये प्रमुख 12 बंदरांपैकी तिसरा क्रमांक मुंबई बंदराला मिळाला आहे. तसंच माल वाहतुकीनंही नवा टप्पा गाठला आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली. भाजपानं सत्तेवर येण्यापूर्वी उत्पादन खर्चाच्या 50% नफा हमीभाव देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्याचं काय झालं, असा प्रश्न काँग्रेस नेते सचिन पायलट यांनी केला आहे. उत्तर प्रदेशामध्ये कर्जमाफी होऊ शकते, मग त्याच पक्षाचं सरकार महाराष्ट्रात असताना इथं का नाही, असा सवाल करून हे सरकार सर्व स्तरावर अपयशी ठरलं आहे, हे सरकार असंवेदनशील आहे, असं पायलट यावेळी म्हणाले. शिवसेना डबल रोल करत असून शिवसेना केंद्रात वेगळं बोलते आणि मुंबईत वेगळं मत प्रदर्शित करते. हिंमत असेल तर सेनेनं सत्तेतून बाहेर पडावं, अशी टीका पायलट यांनी यावेळी केली.
देशातल्या 2 कोटी 68 लाख दिव्यांगाच्या सक्षमीकरणासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुगम्य भारत अभियान सुरू केलं आहे. दिव्यांगांना मदत करून मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी शासन प्रयत्नशील असल्याचं प्रतिपादन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आज जळगाव इथं केलं. दिव्यांगांना सहाय्यक उपकरणाचा वितरणाचा कार्यक्रम इथल्या सागर पार्क मैदानावर पार पडला. त्यावेळी उपस्थित जनसमुदायाशी आठवले यांनी संवाद साधला. यावेळी जळगाव जिल्ह्यातल्या 2301 लाभार्थ्यांना 19 प्रकारची 4082 उपकरणं वितरित करण्यात आली. तर धुळे बालकल्याण आणि दिव्यांग पुनर्वसन मंडळाच्या वतीनं 12 दिव्यांगांना मोटारसायकली देण्यात आल्या. या कार्यक्रमाला राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन उपस्थित होते. दिव्यांगांनी मनातून न्यूनगंड काढून टाकावा, या साहित्यांच्या मदतीनं जगणं सुसह्य होणार असल्याचं जिद्दीनं सक्षम व्हावं असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी सहकार राज्यमंत्री गुलाबराव पाटील, खासदार AT. Patil, खासदार रक्षाताई खडसे तसंच अपंग संघाच्या मीनाक्षी निकम याही उपस्थित होत्या. जात पडताळणीचे अधिकारी भालेराव यांनी कोळी समाजाला जात प्रमाणपत्र देताना चालढकल केल्यानं त्यांच्यावर कारवाई व्हावी या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांसाठी आदिवासी कृती सामाजिक समन्वय संस्थेनं आज पुण्यातल्या विभागीय आदिवासी कार्यालयासमोर आंदोलन केलं. माजी आमदार अनंत तरे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. गेल्या काही वर्षापासून कोळी समाजाला शासनानं दुय्यम वागणूक दिली असून शैक्षणिक प्रवाहात जातीच्या प्रमाणपत्रावरून प्रवेश नाकारले जात आहेत. तसंच भालेराव कोळी समाजातल्या मुलांना जात प्रमाणपत्र देताना वेळकाढूपणा करत आहे, त्यामुळे मुलांचं नुकसान होत आहे असे आरोप यावेळी करण्यात आले. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.